आपल्याला भीती अनेकदा काय वाटते की संविधानाची मोडतोड होईल अशी भीती वाटते, पण मला त्याहीपेक्षा भीती अशी वाटते की संविधानाच्या मार्गानंच संविधानाची पायमल्ली होत असते, ते अधिक भयप्रद असतं.
आज शिवाजीनगर भागातील वेधशाळेमध्ये सिमला ऑफिसच्या या प्रांगणामध्ये आज आपण या ठिकाणी राष्ट्रपिता ज्योतिराव फुले मा त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आज आपण सर्वजण या ठिकाणी आहोत. लोकमतचे संपादक माननीय संजय आवटे साहेब आज आपल्यासोबत आहेत. सर, या ठिकाणी आपण आता अतिशय सुंदर मा मार्गदर्शन केले आहे, परंतु लोकशाही वाचवण्याकरिता संपूर्ण भारतभर या ठिकाणी कार्यक्रम चालू आहेत, परंतु नेमकं लोकशाही काय कशा पद्धतीने वाचवली पाहिजे?
हे साधी गोष्ट अशी आहे, मी नेहमी सांगत आलेलो आहे की मुळामध्ये लोकशाहीमध्ये सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू असतो. अंतिम सत्ता जनतेची असते आणि जनतेनं कायमच आपल्या आग्रहां आपल्या अधिकारांबद्दल आग्रही असलं पाहिजे, सत्ता आपली आहे याबद्दल आग्रही असलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की सर्वसामान्य माणूस त्याबद्दल निश्चितपणे आग्रही असतोच. आपल्याला भीती अनेकदा काय वाटते की संविधानाची मोडतोड होईल अशी भीती वाटते, पण मला त्याहीपेक्षा भीती अशी वाटते की संविधानाच्या मार्गानंच संविधानाची पायमल्ली होत असते, ते अधिक भयप्रद असतं. त्याबद्दल सजग राहणं, जागरूक राहणं हे फार आवश्यक आहे आणि आपली सत्ता न सोडणं सर्वसामान्य माणसांनी हे जास्त आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला प्रश्न विचारता आले पाहिजेत. म्हणजे मी हे नेहमी सांगत आलो आहे की मला लष्करी तोयबाची भीती वाटत नाही, मला लष्करी होयबांची भीती वाटते. सगळेजण येस सर, येस सर, तुम्हाला प्रश्न विचारता आले पाहिजे, तुम्हाला बोलता आलं पाहिजे आणि व्यवस्थेला प्रश्न विचारणं हे जास्त महत्त्वाचं आहे, ते करता आलं पाहिजे. आणि दुसरं असं की जेव्हा सर्वसामान्य माणूस जिथे केंद्रबिंदू नाही त्याबद्दल आवाज उठवला पाहिजे, बोललं पाहिजे, आपल्या आग्रहांबद्दल आपल्या अधिकारांबद्दल सजग आणि आग्रही राहिलं पाहिजे, हे माझं मत आहे. ते केलं सर्वसामान्य माणसांनी तर त्यामध्ये फार कठीण आहे असं नाही, पण त्यासाठी सर्वसामान्य माणसांना राजकीय भूमिका घेतली पाहिजे. राजकीय भूमिका याचा अर्थ पक्षीय भूमिका नाही, राजकीय भूमिका म्हणजे मी नागरिक आहे, नागरिक म्हणून माझं एक राजकारण आहे, ही राजकीय भूमिका घेणं फार आवश्यक आहे. आपल्याकडे झालं आहे काय की लोक ही राजकीय भूमिका विसरत आहेत, लोक संविधान विसरत आहेत. मला माझे प्रश्न काहीच नाहीत, मला माझं सगळं मिळतं आहे, ठीक आहे. अरे पण तुम्हाला मुळात कळालं पाहिजे की मुळात हा सगळा संदर्भ, संघर्ष हा शेवटी राजकीय भूमिकेशी आहे, राजकीय भूमिकेचा आहे. त्यामुळे त्याबद्दल सजग राहणं, जागरूक राहणं. आणि मी जे भाषणात म्हणालो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नव्या पिढीपर्यंत हे पोहोचवणं फार आवश्यक आहे. आपल्याकडे अडचण काय झाली आहे की नव्या पिढीत मी मध्यंतरी मी एका ठिकाणी गेलो होतो, तर आमच्या मैत्रिणीची मुलगी ती आत अभ्यास करत होती. मी तिला म्हटलं जरा बोलव तिला, मग ती आली. मग तिला म्हटलं काय वाटतं तुला निवडणुकीमध्ये काय होईल? तू म्हणे असलं काहीतरी बोलू नकोस. म्हटलं असलं म्हणजे? म्हणजे ती I I टीची एंट्रन्सचा अभ्यास करते. म्हटलं मुळात आठवीची मुलगी I I टीच्या एंट्रन्सचा अभ्यास करते हा मूर्खपणा आहे. I I टीच्या एंट्रन्सचा अभ्यास आठवीच्या मुलीने करू नये. आम्ही आठवीत होतो तेव्हा लोक अरे वा कविता म्हणून दाखव असं म्हणायचं आहे. हे कारण नसताना मुलांना तुम्ही शर्यतीमध्ये सोडता, नको त्या रॅटरेसमध्ये टाकता आणि मग त्या मुलांना I T, I I T आणि ग्लॅमरस पॅकेज ह्याच्या पलीकडे देशच कळत नाही. ते आय टीत जातात, I I टीत जातात, पण त्यांना तीन गोष्टी कळत नाहीत. त्यांना मुळात आपण जगायचं कसं हे कळत नाही.
तरुणाई आता जी तरुणाई आहे, तरुणाई वाचनाच्या बाबतीत फार अतिशय म्हणजे गंभीर परिस्थिती झाली आहे, कारण वाचनाची आवड आता प म्हणजे संकल्प म्हणजे ते हो लोप पावत चालले आहेत, तर त्याच्यासाठी तरुणाईला आपण काय मार्गदर्शन कराल?
नाही, तरुणाई वाचत नाही असं मला वाटत नाही. तरुणाईची माध्यमं बदललेली आहेत. म्हणजे पूर्वी आपण पुस्तकं वाचायचो, आता ही मुलं यूट्यूब बघतात, माध्यमं वेगळी आहेत. म्हणजे मला असं वाटतं की माध्यमं वेगळी आहेत. फक्त एकच आहे की समजा त्यांनी पुस्तकं वाचावीत किंवा कुठलंही माध्यम कुठलं का असेल ना, पण एक गोष्ट नक्की केली पाहिजे, ती म्हणजे विचार करता आला पाहिजे आणि विचारपूर्वक कुठली कृती करता आली पाहिजे. अनेकदा काय होतं, अनेकदा असं होतं की ज्या प्रकारचा ज्या प्रकारचं मार्केटिंग केलं जातं त्या मार्केटिंगला ही मुलं बळी पडतात आणि आपला विचार काय आहे हेच विसरून जातात. मला असं वाटतं की तो मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्यांनी विचार करावा, विचार करायला शिकावं. माध्यमं खूप आहेत, उलटपक्षी मी असं म्हणेन की पुस्तकांपेक्षा सुद्धा खूप चांगले यूट्यूब चॅनल्स आहेत, खूप चांगले सिनेमे आहेत, खूप चांगल्या शॉर्ट फिल्म्स आहेत, खूप गोष्टी आहेत. म्हणजे तुम्ही जर मोबाईलवर गेलात इतक्या सुंदर गोष्टी पण आहेत, पण त्या गोष्टींकडे जाण्यासाठी जी बेसिकली मानसिकता असावी लागते ती नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही वाचा किंवा वाचू नका, माध्यमं कुठली का असेनात, पण विचार करा आणि विचारपूर्वक कुठली गोष्ट करा हे जास्त महत्त्वाचं.
सर, या सिमला ऑफिसमध्ये आज किती वर्षापासून हे कार्यक्रम चालू आहेत, त्याच्याबद्दल थोडंसं माहिती.
माझं नाव कृष्णानंद होसाळीकर. मी शिमला ऑफिस, ज्याला आपण climate research and services office म्हणून पण ओळखतो, तर हे I am डीचं एक प्रमुख क कार्यालय आहे आणि मी या कार्यालयाचा एक प्रमुख म्हणून इथे गेली काही वर्ष काम करतो आहे. आणि एकंदरच अशा प्रकारे संयुक्त समितीच्या मार्फत छत्रपती शिवाजी महाराज जयंती, ज्योत महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, तशा वेगवेगळ्या महान पुरुषांची जयंती जी आपल्याला एकंदरच एक विचार करण्यासाठी एक परत एकदा आपल्याला स्मरण करते, तर अशा प्रकारची जयंती आमच्या या कार्यालयामध्ये होतं. माझं एवढंच मत आहे की ते विचार जे त्यांनी मांडलेत महापुरुषांनी आणि विज्ञानाची कास, या दोन गोष्टी व्यक्तीला आणि देशाला एकंदरच पुढे नेतील. आणि हा माझा एक शाश्वत विश्वास आहे की विज्ञानाची कास सोडू नये, अभ्यास करणं जरुरी आहे आणि वाचन आणि प्रगल्भता, ज्याला आपण मॅच्युरिटी म्हणतो, ही प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या आजच्या तरुण पिढीच्या मनामध्ये जी आहे त्याला अजून वाव मिळावा. आणि एकंदरच आज जे विचार आमच्याकडे जे प्रमुख पाहुणे आवटेसाहेब आलेत, त्यांनी जे रेफरन्सेस सांगितले, तर या रेफरन्सेसना परत एकदा आपल्याला बघणं, वारंवार बघणं ही गरज आहे. आणि मला असं वाटतं की देश चांगल्या मार्गाने पुढे नक्कीच त्याच्यामुळे जाणार आहे.